गुड मॉर्निंग मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपला नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे पोहे. पोहे म्हटलं तर सकाळचा नाश्ता. मी 100 जागी, बऱ्याच ठिकाणी 100-200 जागी मी पोहे खाऊन पाहिल्यात, पण आज आम्ही खाणार आहे मनीषाच्या हातचे पोहे. मनीषा तर एक नंबर पोहे बनवते. पण मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा. चला मग मनीषाच्या हातचे पोहे आपण खायला रेडी आहे. चला मग ती बनवते कशी. चला मित्रांनो, चला पोह्याची तयारी करते मनीषा. मनीषा सांगेल आता. मनीषा सांग आता काय काय लागणार आहे पोह्यांना.
शेंगदाणे, कांदा, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, पोहे, हळद, जिरं, मोहरी आणि मीठ.
चला ठीक आहे, एवढंच लागणार आहे पोहे. बघा आम्ही 4 माणसंच आहे म्हणून 4 माणसासाठी एवढे पोहे घेतल्यात आम्ही. चला सुरुवात करते मनीषा आता.
चला आता कांदा कापून घेऊ. कांदा बारीक कापून घ्यायचा. आता आपण मिरच्या धुवून घेतल्यात, आता कापून घेऊया. कढई ठेवले गॅसवर, आता आपण गॅस पेटवूया. कढई थोडी गरम होऊ द्यायची. आता कढई तापले, आता आपण तेल टाकूया. तेल पण गरम होऊ देऊ थोडं. कढई तापले, आता आपण शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे.
बघा मित्रांनो, आता थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊया आपण. पोह्यांना शेंगदाणे टाकले तर जरा खरंच पोह्यामध्ये थोडी चव पण येते, बरंच म्हणजे चांगलीच चव येते, म्हणून असे पोह्यामध्ये शेंगदाणे टाकले जातात.
शेंगदाणे आपले भाजून झाले.
म्हणजे मनीषा एवढे जास्त भाजायचे नाही ना शेंगदाणे?
नाही नाही, जास्त नाही भाजायचे. आता एक चम्मच जिरं टाकूया
बघा मित्रांनो, शेंगदाणे जास्त भाजले नाही, जिरं टाकल्यात आता.
आणि एक चम्मच मोहरी टाकूया. जिरं मोहरी तडतडायला लागू द्या चांगली.
ओके, जिरं मोहरी तडतडायला लागली की आपण कांदा टाकून घ्यायचा, बरोबर ना?
हो हो,
बघा मित्रांनो, मस्त वास यायला लागलाय,
भाजले चांगला. आता आपण कांदा टाकूया आणि मिरची पण टाकूया.
चला मग मित्रांनो, कांदा आणि मिरची भाजून घेऊया आता.
त्यांना सुद्धा फ्राय करून घ्यायचं, लाल होतपर्यंत फ्राय करायचं कांद्याला.
खरंच मित्रांनो, कांदा, अशी मिरची आणि शेंगदाणे हे पोह्यामध्ये टाकले ना, खूपच ते खायला खूपच चांगलं चांगलं लागतं, छान लागतं.
आता आपण कढीपत्ता धुतलाय, कढीपत्ता टाकू. इथे कांदा भाजतोय तोपर्यंत पोहे धुवून घेऊ. हे बघा, आता पोहे धुवून घेतले चांगले दोन पाण्याने. कांदा सुद्धा आपला लाल होत आलाय, जास्त पण लाल नाही करायचा. तसा कांदा झालाय फ्राय होऊन. आता आपण चवीनुसार मीठ टाकूया, हळद टाकूया आणि यांना सुद्धा मिक्स करून घेऊ तेलामध्ये. 1-2 मिनिट असं मिक्स करून घ्यायचं. चला आता पोहे टाकूया आपण. पोहे आता मिक्स करून घेऊ. कोथिंबीर धुवून घेतली, आता आपण कोथिंबीर कापून घेऊ. आता पोहे मिक्स करून झाले सगळे. आता आपण कोथिंबीर टाकूया.
खरंच मित्रांनो, पोह्याचा खूपच छान सुगंध येतोय आणि आपल्या सकाळच्या नाश्त्याला पोहे हे खाणं खरंच चांगलं वाटतात आणि पौष्टिक पण असतात. खरंच मी 100-200 जागी बऱ्याचशा ठिकाणी, 200 का 500 जागी पण, कारण की 5-6 वर्ष झालं मी बाहेरच नाश्ता करायचो, कारण मी डिलिव्हरी ॲपचं काम करायचो पहिलं. तर तेव्हा मला नाश्ता करायचा पण एवढा वेळ नसायचा. तर मी बाहेर बऱ्याचशा ठिकाणी पोहे खाल्ल्यात, बऱ्याच ठिकाणी, पूर्ण मुंबईमध्ये जेवढे आहेत तिकडं सगळीकडे पोहे खाल्ल्यात, पण मनीषासारखे एक नंबर पोहे कोणच बनवत नाही. खरंच मित्रांनो, कधी या खायला, आम्ही तुम्हाला बनवून खाऊ घालू मनीषाचे स्पेशल स्पेशल पोहे, ते पण एक नंबर.
चला आता आपले पोहे तयार आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ.
चला मित्रांनो, मला तर खूपच भूक लागली आणि सकाळची पण वेळ आहे नाश्त्याची. बघा आता मी पहिलं खातो.
तुम्ही पण या नाश्ता करायला मित्रांनो. मनीषाच्या हातचे पोहे म्हटलं तर एक नंबर खरंच मित्रांनो. आज खरंच, आज काय नेहमीच मनीषा बनवती ना पोहे, तर खरंच मस्त बनवती. बघा मित्रांनो, आपला सकाळचा नाश्ता तयार झाला आहे. बघा लिंबू घेतला, लिंबू जर पोहेमध्ये टाकला ना चव अजून चांगली लागते, आणि कांदा आणि शेव टाकलं तर अजून चांगली लागते, पण मी कांदा आणि शेव खात नाही. आता मनीषाच्या हातचे पोहे खाऊन पाहूया आपण. खूपच छान पोहे झाल्यात. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.